राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, युवकांचं प्रेरणास्थान छत्रपती संभाजीराजे भोसले, आरक्षणाचे आद्यजनक राजर्षी शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचं प्रेरणास्थान सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती महात्मा फुले यांना मी प्रथम मानाचं अभिवादन करते. आणि विचारमंचावर उपस्थित असलेले आदरणीय मोरे दादा, रसाळ गुरुजी, पवार सर, माझ्या मैत्रीण भांगे मॅडम, ज्यांच्यामुळे मी या चळवळीत सक्रिय झाले. परत आता बऱ्याच जणांची नावं नाहीत आठवत.
विचारमंचावर सर्व
सर्वच मान्य.
विचारमंच विचारमंचावर वरील सर्व म्हणजे वृक्षप्रेमी आणि वृक्ष लागवडीच्या ज्या काही चळवळीमधले जे काही हरित क्रांती करू इच्छिणारे सर्व मान्यवर.
चळवळीत जोडलेले.
आत्ताच मॅडम म्हटलं की ही चळवळ म्हणजे सर्वसमावेशक झाली पाहिजे आणि सर पण म्हटले की म्हणजे नुसते झाडं लावायचं आणि परत विसरून जायचं, त्याचं संवर्धन पण होणं गरजेचं आहे. तर खरंच म्हणजे संवर्धन होणं गरजेचं आहे. या चळवळीमध्ये म्हणजे अगोदरपासूनच म्हणजे मला खूप दिवसापासून झाडे लावायचं आवडायचं. शाळे शाळेमध्ये पण आम्ही लाव लावायचो, कॉलेजमध्ये पण आमचे कॅम्पस राब राबवले जायचे. म्हणजे तर त्यावेळेस आम्ही वृक्ष लावले, परंतु जेवढं काही म्हणजे टार्गेट दिलेलं होतं कॉलेजच्या विद्यार्थ्यांना त्या कॅम्पसमधून आम्ही लावले. नंतर मग भांगे मॅडमचं माझं एक दिवशी म्हणजे चर्चा झाली की म्हणजे वृक्ष लागवडीचं काम केलं पाहिजे. एक दिवशी भांगे मॅडम माझ्या मावस भावाच्या इथं वास्तुशांतीला आल्या होत्या आणि झाड घेऊन आल्या होत्या. तर भैया असं म्हटलं की लोक झाडं घेऊन पण येतात बाबा म्हणजे गिफ्ट. तर मी म्हटलं हा खरं म्हटलं झाड घेऊन कसं काय मॅडम आलाय. मग नंतर मी मॅडमला विचारलं की तुम्ही झाड घेऊन कसं काय आलाय, तर त्या म्हणल्या म्हणजे गिफ्ट द्यायचं असेल तर झाड दिलं पाहिजे, कारण ते अनेक पिढ्यांना उपयोगी पडेल. आणि मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही आपण काहीतरी म्हणजे वृक्ष लागवडीची चळवळ बीडमध्ये सक्रिय राबवू. तर मॅडम म्हटलं मी ऑलरेडीच म्हणजे मोरेदादांच्या म्हणजे एन जी ओला मी अटॅच आहे, वाटलंच तर तुला आवड असेल तर तू पण म्हणजे अटॅच होऊ शकते. मग त्यानंतर मग मला दादांनी एक संमेलन घेतलं, खूप असं म्हणजे मोठं संमेलन होतं ते राज्य पातळीवरचं, आणि त्या संमेलनाला म्हणजे खूप असा उत्स्फूर्तच प्र प्रतिसाद होता. जवळपास तीन दिवसाचं ते संमेलन होतं. ते संमेलन मी, माझे वडील आणि वडिलांचे मित्र आणि भांगे मॅडम आम्ही सक्रिय त्या संमेलनामध्ये म्हणजे तीन दिवस अटेंड केलं. खूप म्हणजे चांगलं वाटलं की म्हणजे ते संमेलनामध्ये जे काही आम्हाला झाडांविषयी विचार ऐकायला भेटले आणि आगळं वेगळं वाटलं की म्हणजे आजपर्यंत मी बऱ्याच संमेलनाला हजेरी लावलेली, परंतु जे दादांनी घेतलेलं वृक्ष लागवडीचं संमेलन हे आगळं वेगळं वाटलं आणि त्या त्यामध्ये जे काही आम्हाला विचार आणि प्रेरणा भेटली ती पण आगळी वेगळी वाटली. त्यानंतर मग तिथून आल्यानंतर आम्ही दादांकडून प्रेरणा घेऊन इथे बारा जानेवारीला मी दादांना सांगू इच्छिते की जिजाऊ जयंतीनिमित्त मी बारा झाडे लावले. प्रत्येक झाड असं छोटंसं लावण्यापेक्षा थोडंसं मोठं लावलं, जेणेकरून ते तग धरेल म्हणून. तीन चार हजार खर्च आला. आम्ही तीन चार एरियामध्ये बऱ्याच जणाला मी माझ्या कॉन्टॅक्टमधल्यांना संपर्क केला आणि दोन तीन कॉलनीमध्ये जिजाऊ जयंतीनिमित्त ते वृक्ष लागवड केली. मला वाटतं मी ग्रुपवर पण टाकलं होतं. आणि माझ्या घरी पण मी दरवर्षी ॲटलिस्ट कमीत कमी हजार ते पाचशे रुपयाचे का होईना झाडं शेतामध्ये नेऊन लावते. दादांना मी या कार्यक्रमानिमित्त एवढं सांगू इच्छिते की जेव्हा आता जून जुलै येईल त्यावेळेस मी एक छोटासा चांगला कार्यक्रम घेईल आणि त्या कार्यक्रमाला मला वाटतं म्हणजे दादांनी येणं महत्त्वाचं आहे. दादा जर येणार असेल तर मी त्या कार्यक्रमाला चांगलं स्वरूप आणेल, तिथल्या गावातील ॲटलिस्ट गावातील गावातील लोकांना बोलवेल आणि दादांच्या माध्यमातून गावातल्या लोकांचं वृक्ष लागवडीच्या बाबतीत आणि हरित क्रांतीच्या बाबतीमध्ये म्हणजे प्रबोधन होईल आणि त्यांना एक दिशा मिळेल आणि प्रेरणा मिळेल. तर दादांना माझी अशी विनंती आहे की जेव्हा मी जून जुलैमध्ये तुम्हाला कार्यक्रमाचं वेळ आणि डेट सांगेल किंवा तुमच्या वेळेनुसार डेट घेईल, तर तुम्ही येऊन म्हणजे आम्हाला आमच्या गावकऱ्यांना व आम्हाला मार्गदर्शन कर करताल एवढी छोटीशी अपेक्षा बाळगते. जय जिजाऊ, जय शिवराय.